परीक्षेच्या वेळेस केंद्र बदलल्यानं विद्यार्थिनींना याचा फटका बसलाय. विद्यार्थिनींना 15 ते 20 किलोमीटर पायपीट करावी लागली आहे. Nagpur विद्यापीठाच्या निर्णयाचा फटका हा विद्यार्थिनींना बसलाय. ऐन वेळेस परीक्षेचं केंद्र बदलल्यामुळं 15 ते 20 किलोमीटर दूर केंद्र असल्यामुळं या विद्यार्थिनींना 15 ते 20 किलोमीटर पायपीट करावी लागली आहे. तसंच ऐन वेळेस हे केंद्र बदलल्यानं विद्यार्थिनींना याचा नाहक त्रास सहन करावा लागलाय.
मी GK कला महाविद्यालयाची स्टुडंट आहे. माझा BAची विद्यार्थिनी आहे. आम्हाला खूप अडचण आहे की आम्हाला आमचे जो सेंटर मागील वर्षी होता झालेला होता, आता आम्हाला त्याच्या सेंटर सालेकसा इथं गेला आहे. तर आम्हाला येण्या जाण्याची अडचण आहे की आमच्यापाशी जाण्याचे साधन आहे, सायकलचे पण साधन आहे, तर आम्ही लिफ्ट मागू मागू जातो.
महिला महाविद्यालय कावराबांध येथील विद्यार्थिनी आहे. आमचा आधी सेंटर इथं झालेला होता आणि त्यामुळे आम्हाला तिथं जाणे सोयीस्कर होते. पण यावेळेस 2024 उन्हाळी परीक्षेमध्ये आम्हाला सालेकसा सेंटर देण्यात आला आणि तो आमच्या गावापासून 17 ते 18 किलोमीटरवर येतो. जाण्या येण्यासाठी खूप त्रास होतो. आमची अशी विद्यापीठाकडून मागणी आहे की त्यांनी आम्हाला तेवढ्या दूर सेंटर न देता आमच्या गावाजवळच असलेल्या 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या गौराबाई येथे सेंटर देण्यात यावे.